नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक पाच क्विंटल, कमीत कमी बावीसशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, या ठिकाणी आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी तेवीसशे एकोणनव्वद, सरसंद्र चोवीसशे त्र्याऐंशी, जास्तीत जास्त दर सव्वीसशे चार रुपये क्विंटल. ज्वारी जाते पांढरी, आवक सात क्विंटल, कमीत कमी दोन हजार एक्कावन्न, सरसंद्राई एकवीसशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर बावीसशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, या ठिकाणी आवक पाच हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी पाच हजार चारशे अठ्ठावीस, सरसंद्राई पाच हजार पाचशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, या ठिकाणी आवक बत्तीसशे पंधरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे सतरा, सरसंद्राई सहा हजार नऊशे अठ्ठावीस, जास्तीत जास्त सहा हजार चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक एकशे आठ क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे एक, सरसंद्राई सहा हजार सातशे अठरा, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे छत्तीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंद्राई सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक, आवक सात क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक दोनशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे सव्वीस, सरसंद्राई सहा हजार सातशे एक, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सात हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पंधरा, सरसंद्राई चार हजार एकशे ब्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे तेरा रुपये क्विंटल. नवीन आल्यास Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.